मिरजेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या अद्ययावत अत्याधुनिक एकशे पन्नास बेडचे हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी सज्ज. सहा एप्रिल रोजी भव्य उद्घाटन सोहळा. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन. उच्च दर्जाची आरोग्य सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील पंचेचाळीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर हॉस्पिटल रू उभारले आहे. या रुग्णालयात एकाच छताखाली सर्व समावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत. या रुग्णालयाचं उद्घाटन सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सोहळ्यात सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार जयंत पाटील, आमदार इद्रिस नाईकवाडी, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासहित महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी, मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय एकशे पन्नास बेडचं असून साठ बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे. अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असून सुसज्ज कॅथलॅब टीम तयार आहे. डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान operation theatres, C T scan, U S G, X-ray laboratory असून या रुग्णालयात चोवीस तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर शिशिर गोसावी, सौ सानिका प्राणी, डॉक्टर शबाना मुजावर, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज उमर मुजावर, डॉक्टर सुरेश तांबोळी, डॉक्टर सोम शेरवर पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर गौरव फले, डॉक्टर अनुराग चव्हाण, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर भास्कर प्राणी, डॉक्टर जय धवल भोमाज, डॉक्टर योगेश जमगे, डॉक्टर सुधीर कदम, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर अंकिता गोसावी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर साबेरा तांबोळी, डॉक्टर कौसर मुल्ला, डॉक्टर आदिती फले, डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केलं आहे. हे रुग्णालय आज रुग्णसेवेसाठी सज्ज झाले असून मिरज आरोग्य पंढरीच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर रियाज मुजावर यांनी केलं आहे.
ऑफ क्रिटिकल केअरचा मॅनेजिंग डायरेक्टर व युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरच्या सर्व टीमतर्फे आपल्या सर्वांना दिनांक सहा एप्रिल रविवार अ, सकाळी अकरा वाजता या हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभासाठी आमंत्रित करीत आहे. हे हॉस्पिटल मिरजेमधील सर्व प्रतिथयश व ज्येष्ठ डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी जे आपलं देणं आहे ते देण्यासाठी, परत देण्यासाठी हे उभारणी केलेले आहे. या ठिकाणी क्रिटिकली इल पेशंट्ससाठी ट्रीटमेंट दिली जाणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर एकत्र येऊन अ, रुग्णांची अ, व्यवस्थित प प- पद्धतीनं काळजी घेणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या अत्याधुनिक सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी साठ डेडिकेटेड क्रिटिकल केअर बेड्स आहेत. त्याचबरोबर तीन मॉड्युलर थिएटर्स आहेत, कार्डियाक कॅथ लॅब आहे, डायलिसिस युनिट्स आहेत, म- अत्याधुनिक लॅबोरेटरी आहे, C T scan thirty two slice C T scan आहे, एक्सरे मशीन आहे, अल्ट्रासाऊंड मशीन्स आहेत आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा मोठा संच या डॉक्टर या रुग्णा या हॉस्पिटलमध्ये कार्यरत राहणार आहे. इंटेन्सिव्हिस्ट हे जे या क्षेत्रामधील तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत त्यांची चोवीस तास राऊंड the clock सेवा रुग्णांना पुरवण्यात येणार आहे. या क्रिटिकली इल पेशंट्सना चांगली सेवा देऊन त्यांचा अ, त्यां त्यांच्या आजारातून त्यांना बरं करण्यासाठी जेवढे शक्य आहेत तेवढे सर्व प्रयत्न या तज्ज्ञाद्वारे होणार होणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये स- जी सेवा दे दि- देणार आहेत, आम्ही सर्व जी सेवा देणार आहोत ती अत्यंत वाजवी दरामध्ये, परंतु चांगल्या पद्धतीची सेवा अ, सर्वांना एका छताखाली मिळावी हा मु मुख्य हेतू अ, या अ, हॉस्पिटल उभारणीचा आहे. आपण सर्वांनी या रुग्णालयामधील सेवा सेवा सेवेंचा लाभ घ्यावा, तसेच अ, म- आम्हाला या प्रकल्पामध्ये शुभेच्छा व्यक्त कराव्यात ही विनंती करतो.
एकूण
मिरजेमधील जवळजवळ चाळीस वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर एकत्र आलेले आहेत. त्यांची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट्स ते ते आहेत. त्यांची सेवा या रुग्णालयामध्ये वे- अ, रुग्णांना मिळणार आहे. अ, या हॉस्पिटलमध्ये सध्या अ, शासकीय अ, ज्या स्कीम्स आहेत त्या लगेच लागू होणार नाही आहेत, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये अ, या सेवा आम्ही लागू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एन ए बी एच ही जी मानांक मानांकन हॉस्पिटलसाठी आवश्यक असतं, त्याच्यासाठी असणाऱ्या सर्व गोष्टींची पू- पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. वेगवेगळ्या अत्याधुनिक सेवा सेवा आणि अत्याधुनिक यंत्रणा या रुग्णालयामध्ये अ, येणाऱ्या पि- अ, पि- पिरियडमध्ये उभारण्यात येणार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.